या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं मोठं नुकसान झालेलं आहे. मोठी बातमी या क्षणाची, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं मोठं नुकसान झालेलं आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडला आणि यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी हे आम्ही लाईव्ह दृश्य दाखवतोय. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, थेट तुम्ही आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबरचं चॅनल आहे. आताच सबस्क्राईब करा. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, तुम्हाला थेट बघायला मिळेल. मोठी बातमी या क्षणाची आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. नुकसानग्रस्त भागामध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील हे पोहोचलेले आहेत. थेट दृश्य. काल अवकाळी पाऊस पडला आणि या अवकाळी पावसामुळं शेतामध्ये आणि पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी इर्ला परिसरामध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी नुकसानग्रस्त भागामध्ये पाहणी केलेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील इर्ला परिसरामध्ये अवकाळी पावसानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या नुकसानग्रस्त भागामध्ये थेट आमदार राणा जगजितसिंह पाटील हे पोहोचलेले आहेत.
हवाईचं मिळाले काय वाकलं.
हे असे आहेत सगळं.
तर हे सगळं तर हेच झालं ना.
हां, आणि हे ह्याच्यामुळे समजा जे हे जे फटे आहेत या हे ह्याच्यावर ह्याच्यावर अन्नद्रव्य शोषून घेणार.
हम्म. बरोबर आहे.
मग ह्याचे जे फटे सगळे गेले, मग हे आता जी माल आहे
हम्म. काहीच होणार नाही, पूर्णच
काय ते
हे हे काहीच होणार नाही.
आहे.
एकदा समजा दुष्काळ असताना लोकांनी समजा पाणी समजा कुठलं विकत घेऊन टँकर
हम्म.
कसं तरी
हम्म.
त्यांना करून असं जगवले.
झोप.
हो.
आणि ह्याला जे अनुदान भेटलं ते जे आपले हे साडेआठ हजार रुपये प्रमाणे बागायतीचं नाही मिळालं, कारण ही पुन्हा लावली ना, ऐका की ही बाग परत लावली आपण, म्हणजे त्याच्यामुळे समजा आता ही बाग लावून एक दोन महिने झाले, आपल्याला जे भेटलं समजा जे अनुदान त्याचा हरभरा होता त्याचं भेटलं, त्याचं फळबागेचा विषय नाही, म्हणजे फळबाग परत लावले.
हा. हम्म. नाही, बागायतीचं नाही मिळालं का? कसं काय? बरं बरं बरं. हां, तर मग आता हे पंचनामा करताना तसं सांगावं लागेल, नाही तर काय करणार की एकदा दुष्काळी अनुदान मिळालं म्हटल्यानंतर परत नाही असं म्हणणार.
हां हां
ते नाही सांगत आहे मी. आपलं काय झालंय, दुष्काळी अनुदान मिळालं म्हणून आता आम्ही परत देणार नाही अ- असा त्यांचा कल चाललाय. आता ह्या बागेचं क्लिअर आहे ना की बागायती अनुदान मिळालेलं नाही.
मिळालेलं नाही. आता बी समजा नोंद आहे तलाठी ऑफिसला त्याच्या.
हम्म. हो.
काय काय कशा कशा नुकसान झालं?
अ, पत्रे उडून गेले ते. जनावराचं जे खाद्य होतं बनी, अ, कडबा, भुसकट हे सगळं भिजलं गेलेलं आहे आणि जनावराला लागलेलं नुकसान झालेलं आहे. पत्रे उडून गेलेले आहेत.
काल किती वाजता घटना घडली?
ही साधारण तीन साडेतीनच्या दरम्यान दहा पंधरा मिनिटं पाऊस आणि वारा जोरात होता. घरामध्ये लबी पत्रे वगैरे कोंबाटे उडून गेलेत सगळे.
किती नुकसान झालं एकूण?
तरी पण अ, काय असं सांगतो सांगू शकता येत नाही, कारण की हां
पत्रे शोधायला लागले
पत्रे शोधायला चालू आहेत, अँगल मोडलेले आहेत, आडू मोडलेले आहेत, भिंती पडल्यात काय काय ठिकाणी.
किती खर्च झाला होता हे सगळं बनवायला?
हे बनवायला कमीत कमी तीन चार लाख रुपये खर्च झाला होता.
हं. काय राहिलंय का त्याच्यातलं आता?
काय नाही, काहीच उपयोगाला येत नाही.
हं.
खिळापट्टी सगळं वेल्डिंगने केले असल्यामुळे काहीच उपयोगात येत नाही.
काय गली वाकडे झालेत सगळे.
अँगले वाकडे झाले सगळे.
नाव सांगा.
आकाश मल्लिकार्जुन पाटील, भंडारवाडी.
गाव. काय काय कशा कशा नुकसान झालं?
अ, पत्रे उडून गेले ते. जनावराचं जे खाद्य होतं बनी, अ, कडबा, भुसकट हे सगळं भिजलं गेलेलं आहे आणि जनावराला लागलेलं नुकसान झालेलं आहे. पत्रे उडून गेलेले आहेत.
काल किती वाजता घटना घडली?
ही साधारण तीन साडेतीनच्या दरम्यान दहा पंधरा मिनिटं पाऊस आणि वारा जोरात होता. घरामध्ये लबी पत्रे वगैरे कोंबाटे उडून गेलेत सगळे.
किती नुकसान झालं एकूण?
तरी पण अ, काय असं सांगतो सांगू शकता येत नाही, कारण की हां
पत्रे शोधायला लागले.
पत्रे शोधायला चालू आहेत, अँगल मोडलेले आहेत, आडू मोडलेले आहेत, भिंती पडल्यात काय काय ठिकाणी.
किती खर्च झाला होता हे सगळं बनवायला?
हे बनवायला कमीत कमी तीन चार लाख रुपये खर्च झाला होता.
हं. काय राहिलंय का त्याच्यातलं आता?
काय नाही, काहीच उपयोगाला येत नाही.
हं.
खिळापट्टी सगळं वेल्डिंगने केले असल्यामुळे काहीच उपयोगात येत नाही.
काय गली वाकडे झालेत सगळे.
अँगले वाकडे झाले सगळे.
नाव सांगा.
आकाश मल्लिकार्जुन पाटील, भंडारवाडी.
गाव. काय झालं सगळं काल पावसामुळे, अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात धाराशिव तालुक्यात नुकसान झाले, काय सांगाल?
गारपीट आणि वादळामुळे बऱ्यापैकी नुकसान झालंय. बऱ्याच घरावरचे पत्रे उडून गेलेत. सुदैवाने कोणाला जास्त काही लागलेलं नाहीये, परंतु जनावरांना लागलेलं आहे आणि नुकसान मोठं झालंय. आपण महसूल यंत्रणेला कालच सांगितलं होतं, आता पंचनामे आज सकाळपासून सुरू होतील. तहसीलदारांनाही प्रत्येक गावात जाण्याच्याबद्दल सूचना दिल्या आहेत, त्याही गावामध्ये जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पंचनामे नीट करून घेणं हे आहे. दुसरं, जे नुकसान बागांचं झालंय तर त्या बाबतीमध्ये दुष्काळी अनुदान ज्या बागांना ऑलरेडी मिळालंय ते सोडून बाकी ठिकाणी मात्र पंचनामे करून वेगळी मदत सरकारकडनं मिळणार आहे. मगाशी आम्ही कुठे आपण इरल्यामध्ये कोणाची होती पपईची बाग एक बघितली, त्यांनी अशातच लावली होती, तर त्याच्या नुकसानीला वेगळी मदत आता मिळेल. परंतु धाराशिव तालुक्यामध्ये जिथे दुष्काळी अनुदान मिळालेलं आहे तिथे वेगळं द्यायला काही अडचणी आहेत सांगण्यात आल्या मला. पण जिथे नुकसान जास्त झालंय पंचनामे तरी करून घ्या, मग सरकारकडे आपण पाठपुरावा करू वेगळी काही मदत मिळवून देण्यासाठी.
तुमच्या पाहणीत काय निदर्शनास आलं? कुठल्या कुठल्या घरांचं किंवा कशा कशाचं नुकसान झालंय?
नाही, नुकसान जास्त जे आहे ते पत्रे जे उडून गेलेले आहेत अ, त्यामुळे नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी तर पूर्ण शेडच उडून गेलेलं आहे. तर अशा ठिकाणी सरकारकडनंही मदत मिळेल आणि इतर माध्यमातून आम्ही देखील मदत करणार आहोत.
थांब चालतं आणि कसं आहे सगळं नुकसान?
साडेतीन वाजता.
हं.
काय काय नुकसान झालंय?
हे सगळंच पडलंय, सी सगळं पडलंय असं. हे आता पत्रे ती काढली.
हं. किती नुकसान झालं तरी अंदाजे?
तरी बरंच नुकसान सगळ्या घरातच हे झाले की.
कुठं होता तुम्ही?
आम्ही पाठीमागं बसलो आहोत बाथरूम मध्ये.
हं.
हं.
किती जण होता घरामध्ये?
आम्ही तिघ जण.
कोण कोण?
मालक, मुलगा आणि मी.
कुणाला काय लागलं वगैरे?
नाही लागलं.
हं. किती वाजता दरम्यान पाऊस आला होता?
साडेतीन पावणे चार वाजता आलता.
हं.
हं.
त्यांचं ते राहतं घर तिकडं आहे दादा.
कोणाला लागलं वगैरे नाही ना ताई?
नाही लागाय. इकडं मागं बसलो होतो आम्ही.
तिकडे होता. याचं नीट घ्या, नीट फोटो घ्या.
बैल बांधलेला घ्या की.
त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, ते येऊन फोटो काढणार.
तिथे बघ घरात तोंड घालून
हा,
बघितलंय आम्ही फोटो काढून. तहसीलदार सोबत आम्ही आता
काढ.
तुम्ही काळजी करू नका. इथलं कोण प्रमुख कोण आहे?
मला आधार कसलाच नाही कोणाचा.
तुमच्या इकडचा प्रमुख कोण आहे?
ही काय सरपंच फक्त.
हा, मग हे बघतील ना. आता एक तासानंतर अधिकारी येतील, फोटो काढतील आणि सगळं करतील. काही काळजी करू नका.
काय बी करा बाबा, माझं तुम्ही माझा निवाडा करून द्यायचा, बाकीचा दुसरा.
अहो नाही, काळजी करू नका, काळजी करू नका काही.
तिकडं पाठीवर आहेत ना, तिकडे मोठी शेड असं उडाले, लहान दिसायला आपलं पाटील.